पाऊस थांबलेला होता, तुम्हाला आपण सांगितलं तर सुद्धा होतं. आता एकंदरीत जर बघितलं तर पावसाला पुन्हा एकदा सुरुवात आजपासून झालेली आहे. बऱ्याच भागामध्ये आजपासून जे रिमझिम स्वरूपाला पावसाची सुरुवात झालेली आहे. काल बऱ्याच भागात सूर्यदर्शन पाहायला मिळत होतं. आज सकाळपर्यंत सुद्धा सूर्यदर्शन होतं. मात्र दुपारनंतर अचानक वातावरणात बदल झालेला आहे आणि राज्यामध्ये म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर काहीच जिल्ह्यामध्ये, फक्त या 8च जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस आहे. ते जिल्हे कोणकोणते बघूया तर पुणे जिल्हा, सातारा, रायगड, रत्नागिरी. यानंतर जर बघितलं तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये तुफानी पाऊस पुढच्या काही काळामध्ये पडणार आहे. काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. बऱ्याच ठिकाणी नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहताना दिसत आहे. कृपया आपल्याला जर त्या ठिकाणी एका कडेवरून दुसऱ्या कडेवर जायचे असेल तर कृपया आपण एक दिवस थांबा किंवा दुसऱ्या मार्गाने जा. मात्र पाण्यातून कोणीही जाऊ नका, कारण पाण्याचा हा वेग जो असतो त्याचा अंदाज आपल्याला पाण्यात उतरल्याशिवाय येत नाही. त्यामुळे कोणीही त्याच्या झऱ्यामध्ये जाऊ नका.